पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महिलेची हत्या करणाऱ्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. कुंडेवहाळ येथील संगीता नामदेव म्हात्रे वय 55 यांची अनोळखी इसमाने हत्या केली होती. यावेळी आरोपीने त्यांच्या अंगावरील दागिने देखील चोरून नेले होते. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली. मोहम्मद समीर अलाउद्दीन अन्सारी वय 23 वर्ष, धंदा डेअरी दुकान, राहणार कुंडेवहाळ याच्याकडे पोलिसांनी केलेल्या तपासादरम्यान त्याने यातील मयत महिलेस 40,000 रुपये उसने दिले होते. आरोपीने ही रक्कम परत मिळण्यासाठी मयत महिलेकडे वारंवार मागणी केली. 24 ऑक्टोबर रोजी रात्री दिलेली रक्कम परत मागण्याकरता मयत महिलेच्या घरी गेला असता मयत महिलेने पैसे परत करण्यासाठी नकार दिला. त्यामुळे आरोपीने महिला संगीता नामदेव म्हात्रे हिची हत्या केली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता पनवेल शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी कुंडेवहाळ गावामध्ये एका महिलेचा खून करण्यात आलेला आहे, अशा प्रकारची बातमी प्राप्त झाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब व मी स्वतः सदर घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही पहिल्यापासूनच महिला अधिकारी आणि महिला तपासी अंमलदार यांना याबाबत मोटिवेट केलं होतं की याच्यामध्ये लीड घेण्याबाबत तपासामध्ये. तर त्याप्रमाणे महिला अधिकारी व तपासी अंमलदार यांनी या गुन्ह्यामध्ये लीड घेऊन आमच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा हा 2 दिवसामध्ये उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी समीर अन्सारी वय 23 वर्ष हा मयत महिलेच्या घराच्या जवळच राहतो. या आरोपीने मयत महिलेस 40,000 रुपये उसने दिले होते आणि वारंवार मागणी करून देखील सुद्धा मयत महिला त्याचे पैसे परत देत नव्हती. त्यामुळे आणि त्याचबरोबर या आरोपीचं डेअरीचं दुकान आहे, त्या दुकानावरती देखील त्याला डेअरीचे प्रॉडक्ट्स विकत घ्यायचे होते. त्याचबरोबर त्याची घरीसुद्धा आर्थिक परिस्थिती नाजूक चालू होती. तर हे सर्व त्या आरोपीच्या डोक्यात होतं आणि दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान हा आरोपी सदर महिलेस पैसे मागण्यासाठी तिच्या घरी गेला. सदर महिलेने उसने पैसे त्याला परत दिले नाही व काही दिवसात देते अशा पद्धतीचं त्याला तिने सांगितलं होतं. परंतु त्याला ते काही आवडलं नाही आणि उसने पैसे दिले नाही म्हणून सदर आरोपीने सदर महिलेचा गळा दाबून खून केला. सदर गुन्ह्याचा तपास हा आमचे महिला पोलीस अधिकारी सपोनी प्रज्ञा मुंडे, सपोनी सारिका झांजुर्णे, प्रियंका शिंदे व महिला अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा सुरुवातीपासूनच तपास केला. आरोपीला ताब्यात घेण्यापासून, विविध संशयिताकडे विचारपूस करण्यापासून या सर्व गोष्टी आमच्या महिला तपासी पथकाने केलेल्या आहेत. त्याचबरोबर आरोपीला न्यायालयामध्ये प्रोड्यूस करणं इथपर्यंत आपल्या महिला पोलीस तपास पथकाने याच्यामध्ये तपास केलेला आहे.